शिव फुले शाहू आंबेडकर युवा मंच देगलूर आयोजित युगपुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती उत्सव समिती देगलूरच्या वतीने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका माझ्या दुबळ्या पोराच्या मंजुषा शिंदे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता देगलूर येथील भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे पॉम्पलेट आज देगलूर येथील शासकीय विश्रामगृहात नांदेड जिल्ह्याचे लोकनेते माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, या भागाचे माजी आमदार, माजी खासदार, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, देगलूर मुखेड मतदारसंघाचे माजी आमदार अविनाशजी घाटे, नांदेड दक्षिणचे माजी आमदार पोकर्णा, नांदेड दक्षिणचे आमदार मोहनरावजी हंबर्डे, या भागातील शिक्षण महर्षी व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मिनलताई खतगावकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संभाजी मुकनर, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे कार्याध्यक्ष स्वप्नील इंगळे पाटील, वसंतरावजी सुगावे व शहरातील व तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाच्या पॉम्पलेटचे अनावरण करण्यात आले. यावेळी असंख्य असे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना या सर्व कार्यक्रमाचे आयोजक अशोक कांबळे यांनी सर्व मान्यवरांची विनंती केली की या कार्यक्रमाला सर्वांनी आपला वेळ द्यावा.